थालीपीठ रेडी झालेले बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपली स्वारी झालेली आहे किचन रूममध्ये. तर आता बघतोय मम्मी काय तयार करते आज. तर मम्मी काय आजची रेसिपी?
कांद्याच्या भाजीचं आणि कोथिंबीर टाकून त्याच्यामध्ये, सकाळची कांद्याची भाजी ना, त्याच्यामध्ये कोथिंबीर, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि लसणाची मिरची टाकून ती एकजीव करून आणि त्याचंवाले थालीपीठ बनवतो.
ही भाजी सकाळची. हम्म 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 थालीपीठ बनवले असं मस्त दिसतंय. ते खाल्यावर समजेल कसं लागेल. बरोबर आहे, सकाळची भाजी उरलेली होती ना, त्यातच मम्मीने थालीपीठ तयार केलं. अजून बाकी करायचं, थोडंसं पीठ उरलेलं आहे. एक झालं, एकच झालं ना अजून,
अजून दोन.
आणि दोन होते, याचे दोन होतील का अजून?
हं.
एवढं थोडंसंच पीठ बघा, त्याचं अजून दोन तयार होते. एवढी एवढं साईजची का बघा, त्याच्यातून वाफा निघते बघा.
हं.
भाजी काय केली आज जेवायला?
पिवळी खिचडी
फक्त खिचडी केली आज. अजून किती वेळ लागेल मम्मी याला? अजून ही काढायची आणि याच्यात दोन तयार करायचे आपल्याला.
बनवायचं.
एक तर झालं इकडं. आमच्या किचनवर बघा पसारा किती, भांडे बघा किती पडले.
हे असे माझी आई आई बनवायची.
आई आजीची मम्मी, बरोबर ना?
माझी आई, मम्मी, माझी मम्मी.
हा, सॉरी, आपल्या आजी नाही का आपण व्हिडिओ बघतो ना रेग्युलर, त्या आजी.
आपण आपण
तसं आधीच्या व्हिडिओत पण आपण दोघींना बी दाखवलं होतं मी तुम्हाला, मम्मीला बी मम्मीच्या मम्मीला पण दाखवलं.
कपड्यावर, हे कपड्यावर पण बनवते, पण आपण डायरेक्ट अशीच बनवले तव्यावर.
हे ना, हा, ते आजी कपड्यावर तयार करतात, पण आपण आता मम्मी डायरेक्ट तयार करते याच्यावर. पण मग कपड्यावर तयार केलं आणि याच्यावर तयार केला काय फरक पडतो असं पण?
त्याच्यावर थोडं पातळ येतं आणि इथं थोडं जाड.
किंवा आता कसं आहे, त्याच्यानंतर कसं होऊन जातं पूर्ण ते.
As time goes by, I'm a blink of an eye in the sunshine.
तर चला, जोपर्यंत हे थालीपीठ तयार होतंय तोपर्यंत आपण वरती जाणू अक्षू त्यांच्या इथं बघूया काय करताय ते. अक्षू, खुशी, पिऊ, आपल्या आजी. तर चला जाऊया आता इथून.
झालं आहे का?
काय करते तू? ऐ काय करते तू? हा काय उदी म्हणजे काय?
मी दुकान मांडलंय. हॅलो hello,
लाव परत, थांब ए थांब थांब ग थांब, ती लावाल बाहेर थांब आता बाय बरं का.
hi, my name is Tejaswini and
ए पिऊ पिऊ ओ
इतका तर बरं.
मला पाहिजे आहे कुरकुरा.
हो.
तुला नाही दिला का? थांब ए पिऊला दे ग, धर पिऊ धर.
या या दादा, ए माकड
अय कशी हसती बघ.
खुशी खुशी, आम्ही बाय कसं करतो सांगू का? खुशी थांब ना बाय, आपण कसं करतो?
त्याला असे असे काळे काळे चट्टे कावर पडते याला वरती.
ते आपण बोटाने असं करतो ना, ते बोटाचं त्याच्यामुळे असं इकडनं प्लेन आहे.
हा ते दाबल्या जातं ना त्याच्यामुळं. इकडं हा इकडून या साईडने बघा प्लेन आहे, ते तिकड साईडने आपण दाबतो ना टाकायच्या वेळेस, त्याच्यामुळे ते तसं होतं.
हे असे
एक साईड प्लेन आहे, एक साईड दाबल्या जाते पूर्ण. मस्त वास येते पण तुम्हाला काय सांगू, एक नंबर झाला. दुसरं पण रेडी झालेलं आपलं. आता परत एकदा आपण तव्यावरती तेल टाकून घेतले. आता हे शेवटचं लास्ट ते पण करून घेऊ, होऊन जाईल ते आता. दाबू का मग याला? दाबू का हे असं दाबू का?
काय कोण नको,
<laughs> आपल्याला नाही करता येत, आपण काही तयार केलं नाही, काही नाही, कधीच नाही. हे मम्मी त्यांना जमतं, आपल्याला काही जमत नाही तसं सहजासहजी. आपण करायला लागलो तर नंतर आपल्याला हळूहळू सगळ्या गोष्टी जमायला लागते. आपण तिथं हात ठेवायला जाऊ असं घेऊ हात चटकून पुढं परत कसं वास कसा आवाज येतो त्याच्यातून. ते पाणी पाणी लागतं थोडंसं, ते पण पाणी तिथं वरच्या लावावं लागतं. पाणी का बरं लावावं लागतं वरती?
ते हाताला चिटकून येईल,
चिप हाताला चिपकू नये त्याच्यामुळं. ते तुम्हाला खड्डं पाडले म्हणजे हे बघ वाफ वरती येण्यासाठी.
वाफ वरती येण्यासाठी.
लय भारी दिसतं पण असं बरं का ते, त्याचे कोथिंबीर वगैरे सगळं असं वरच्या वर दिसून येतं. तर चला आता इकडे मम्मी भांडे घासते, राहिलेले थोडे थोडेफार भांडे ते घासून घेते मम्मी आता. आपण तोपर्यंत ते गॅस जवळ थांबूया.
Empires rose and fell while she smiled.
तर चला आपले थालीपीठ रेडी झालेले बघा. तीन जसे मम्मी म्हणली होती तीन काढायचे तर तीनच काढले बरोबर, करेक्ट तीन आले बरं का, कमी जास्त काहीच नाही झालं, एकदम बरोबर आले. पण मला याची साईज थोडी छोटी वाटते मम्मी याची.
मग पीठ कमी होतं ना, कमी होतं ना पीठ.
हां बरोबर, शेवटचं पीठ होतं ना ते कमी होतं त्याच्यामुळं मस्त झाले पण बरं का, एक नंबर. आता तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
As time goes by, as time goes by.